अरे कुठं लपले रे सखू आपली? अरे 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 कुठं लपली सखू आपली? हं?
किती काय?
वा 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 वा. दीदी नाही हो का नटापटा केली सखूचा आपल्या छान. काय आता दीदी गेली ट्युशनला, एक दीदी गेली शाळेमध्ये.
पप्पा
ओ काय? हा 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 काय काय म्हणलीस? तसा गचाळपणा करू नये. हम्म गचाळपणा करू नये मग तसा. ये इकडे, ये ये इकडे चल.
मम्मी मम्मी घेऊन ये.
हा चल ये, मम्मीचीच ओढणी आहे. ये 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 इकडं. सतू नको मला उगं, मी एकटाच आहो तुझ्यासोबत आज. सकू सतू नये पप्पाला आपल्या. हा काय मम्मीचं हाय?
मम्मीच्या मम्मीच्या
हा येबीत खाली सकून आपुली आता. ये इकडे. काय आले? कशी दिसाले सकू आपली? कशी दिसाले सकू? हं? काय काय म्हणलीस? हं? चला बस झाला आगाऊपणा आता. सकून दूध पिले बाटलीभर. हं? या. काय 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 म्हणालीस? भाऊ आहे बघ तिकडे, इकडे ये. अरे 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 कुठं आहे कुठं आहे भाऊ?
ती ती ती
च्या बायला नेसून कुठं आहे?
ती ती ती
चल बरं दाखव. चला बरं चला बरं चला दाखवा चला.
बा.
हा.